ऐकलंस?
तुझ्या काढ फोडून तू मला शिकवायचा.
नाही येतोय.
तुला काय असेल ना माझ्याकडे काय असेल.
बिर्याणी खाऊन झाली आणि आता भांडी घासायची वेळ आले.
अर्धी अर्धी
आणि विनायकचा टोप होता त्यामुळे त्याला धुवायला लागतोय. तिने काम बिमलाही केला नव्हतं.
दोन तीन भांडी घास आणि
नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणातून सहर्ष स्वागत करतो. आणि आज आम्ही करणार आहोत चिकन बिर्याणीची पार्टी. आणि सर्व मित्र मित्र आहेत आणि सर्वजण म्हणजे दोघं तिघं जण गेले तर सामान आणायला. आणि आता आतमध्ये चिकन धुवत आहेत. चला बघूया पुढे. आता चिकन धुवतोय.
त्याला कट कर. कोणा लावतोय?
पुढे ये बघ राईस.
काप ए काप काप. ए त्याला विचार, मला नको विचारू.
ए असं पाणी टाक.
हे चूल पेटवा कोण नाही ती लाकडं पेटवा.
ए ए कुठचं पाणी टाकू?
अरे घे.
या कळशीतलं पियाचं आहे ना?
हो.
बघा सगळं पिया बियाचं टाका.
पास मध्ये बघ पाणी.
मग टाक अजून काय
तुमचं घाल मग लवकर शिजत.
अर्धा शिजवतो
म्हणजे अडीच किलोची बिर्याणी होणार आहे.
हा ढवावर जाऊया का ढवावर?
का?
हे संख्या चूल पेटव.
काय जे उभ्या का काय बी दाखव नको.
तुमच्या बासा
आपल्याला लावायचे राहिले का?
पाण्यात पाण्यात.
आता आता आठवण झाली त्याला.
काय तुम्ही
ए गुड्डीचे टोमॅटो हे चौकोनी टाकतो. हे पण टाका.
अरे हे
असं काय नाही.
काय
किती पाणी होतो सरळ होत ना.
हा माझी काय.
तो पण अरे या लय झाल्या विषय.
हो.
चूल पेटवणं चालू आहे.
आता काय कागद
तो पण हे आधी कशाला, आधी कशाला
अरे झाकण ठेव मग ठेव.
भात ठेवलेला आता.
तांदूळ
अरे मी काय म्हणतो, अरे त्या इथे मग झाकण ठेवा इको.
भात शिजू दे.
अरे झाकण ठेव त्याच्यावर, पाय लवकर शिजव.
ए संस्कार, तू बोल, तू बोल, काय करायचं?
आधी कट तरी येऊ दे.
थांब थांब
ऐकलंस?
तुझ्या काढ फोडून तू मला शिकवायचा.
थांब थांब. ऐक ऐक
कडो नाड.
पाण्याला कड आल्याशिवाय तांदूळ कसे टाकले?
तेच मी विचारतोय.
ए तुम्हाला काय अक्कल आहे?
समजलं? पाण्याला कड आल्याशिवाय तांदूळ लागतात मेला.
मी संस्कार विचारलंय तो मला.
ए, तुला विचारलं ना त्यांनी, आता बोल.
मला काय विचारलं नाही.
ए नाही रे,
आधी
खोटं बोललो.
आधी काय तेल टाकायचं,
आधीच धुतलास की नाही? आधी टाकलं.
तुला काय म्हटलं, धुवायला कुठं गेला तुका मला तिथं घे.
आधी काय तेल टाकायचं खडा मसाला, आणि मग तेल लावलं की पाणी ओतायचं, कड आला की मग तांदूळ टाकायचे.
हो, मी काय बोललो? ते टाकलं नाही, त्याच्यात खडा मसाला आहे बघ, इथे ठेवले ते टाक.
ए आपल्याला काय माहित नाही याच्यातलं.
ए हा मला घरातला भात करतोय.
इंचवा.
भात कसा काय पडलेला
ए बोला आता काय करायचं पुढे बोला.
फूक, आता फूक झाकण ठेव त्याच्यावर आता
ए ओट ओट काढ.
मी आला.
अरे टाकायला नको काय?
मग आता कधी शिजल्यावर
हलत टाक
हलत काय आता बोल.
जराशी, जरा पिवला होती भात.
हम्म.
काय कलर टाक
तिखट टाक मग.
काहीतरी चुकीचं केलेलं आहे विनायक बारगुडे यांनी.
आधी पाण्याला कड काढला नाही आणि लगेच त्याच्यात तांदूळ टाकला नाही.
आणि
मॅडम,
लगेच जेवायचे.
ए गबरे,
मॅडम हलत
हा.
बोट कमी झालंय म्हणजे त्याच्यावरनं विचार
टाकतात
नको.
करा, त्याला जेवायला भरपूर हवंय.
जराशी टाक. भात पिवला होता आम्ही हे पुलाव भात बनवला होता, टाकलेला होता.
नको रे, तुला नको रे, मग किंमत वाट काय म्हणतो.
असू दे.
काय पण उद्या आपल्याला खाणं चांगलं लागला पाहिजे.
पण नाही ना चुकीचं याला पाप लागणार
तो घरातला करतोय, घरातला भात करतोय.
मित्रांनो विचारला असा ना
असं.
ह्याला विचारलं, ए ह्याला विचारलंस
मग ह्या ह्या त्याला विचारलं मी.
आता काय काय टाकायचं दाखव जा जा.
बस झाले हे बोलला.
आता झाकण ठेव आणि खाली भिजा विस्तव कर.
अरे थांब थांब होय.
ए हा भात कोणा ठेवला वाय?
काय एवढा होणार नाही त्याचा.
खाली विस्तव नाही.
आपल्यात रेडा आहे माहिती नाही?
ते असू दे.
रेड्याला ब एवढा एवढा पण पुरत नाही.
अरे झाकण ठेव, फूक कचरा लाय.
आपल्याला बास आहे एवढा एवढा.
काय करायचं हा, कचरा काढा.
माहिती आहे ना सोमच्या इथं कसा खाल्ला.
काय काय हे काय
हा? बिरिस्ता रे, बिरिस्ता.
बिरिस्ता.
बिरिस्ता, बिरिस्ता
हो आता कांदा फ्राय करताय बघा.
म्हणजे बिरिस्ता.
बिरिस्ता काय?
तुला घेऊ नको.
आणि आजचा आचारी संस्कार साळवी हा बघा,
इयत्ता 12वी,
पण त्याच्यात
इयत्ता 12वी,
12वी, संस्कार गजानन साळवी, रोल नंबर 105.
रोल नंबर 105.
वन.
आणि आता
हे यातलं दाखव नको रे.
आणि आता काय काय ते बोलतात, आता परत काढतात सर्व, सर्व भात परत काढतायत आणि परत शिजायला टाकणार, कारण की सर्व चुकलेलं मागाशी म्हणून एवढ्याशात राहील,
ए ए ह्यातलं काय ठेवायचं, ऍडजस्ट करायचं.
ऍडजस्ट करणार आहे. कुछ भी नहीं, कुछ भी नहीं.
बस, नंतर त्याच्यात पण टाकतो ना.
फ्राय केलेला कांदा चिकन मध्ये टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे ओके मध्ये. आणि इकडं आणि आता भात टाकून झालेला आहे.
दाखव.
कारण आम्हाला दाखवावे त्याच्यात.
थांब थांब, पेटते पेटते, नंतर टाकू. दिसतोय.
पडत नाही बसणार.
बसेल रे, ढीक का नाही. यो जेवला.
हे आणि भांडाने
ए भांडा रे भांडा, 100 रुपये.
100 रुपये द्या ह्याच्या आईला.
कोथिंबीरला पैसे आहेत का?
कोथिंबीर ती बघ आणलेली आहे जुनी 10 रुपयाची.
नीट धर तू.
काय तुझं? हा
भातलू.
मग भाजणार म्हणूनच बोललो.
हा हे नव्हता हा का, हे तुझ्या तोंडात नव्हतं.
कारण आम्हाला भाजलेलं आहे.
सरळ कर, ह्याच्यातला काढ आता.
अरे थांब रे थांब, मेले आवाज कमी करा मेले.
थांब रे.
हे आता ह्याच्यातला काढ ना पटकन. काय आता तेल टाकलेलं आहे, त्याच्यानंतर खडा मसाला, तेजपत्ता, लवंग, चक्रफूल,
चमपणा
चमचा हा नको ता नको, चमचा ते पण आण.
कांदा टाकतो आहे.
बस ना, दे चमचा. हा दे, हा दे तुला.
आता कांदा लाल होईपर्यंत ढवळायचा आहे.
तिखट पण आहे.
तर आता चिकन टाकता वाय कुठलं काय कालवता वाय.
तू आपुलकीचा. ए, आज बनाने लगे ना तो संध्याकाळी खाएंगे. नीट बघ, त्यांना तीनदा टाकला नाही काय? तीनदा नाही चार.
हा टॅमॅटो पूर्ण.
काय बोलायचं ते विचार कर.
तेल जास्त झालं.
गप जरा बसशील आता. सांग, ऐकून सांगत नाही, सांगून ऐकत नाही.
ऐकून सांग.
मला रसा दाखव ना. तर खालीच जाणार आहे रसा आणि वरती काढून काय करणार आहोत तुम्ही?
चल, मिक्स होणार असा उलट
वरतून टाकूया का एकदम?
दिसतील.
ती ती पुढे आण.
स्वस्तिक कर ना असं. कसली पुडी ही?
ही बघ खाली.
हे कापा ना, कशा टाइमपास करता?
काय कापू? हॅलो, मला तर कापता येत नाही, कापतो.
असू दे, काप काय नाही.
तो चपला बघ तिथंच. ये जेवणाची तयारी ओके मध्ये. ए, लाईट लाव काय?
हम्म.
लाईटचं बटन कुठे आहे ते समजत नाही.
ओ आली दिवाळी.
सर्वजण खातायत, भूक लागले जाम. वाजले 4:30.
जवळ घे, जवळ घे.
ए कसं झालं विनायक? खा लवकर, खा, खाल्लंस तरी
एक नंबर झाला.
काय मिळाला तो पलीचा.
खा जरा.
अरे ह्याच्यात आहे बघ, ह्या टॉपात आहे बघ आपल्या.
ए कसं झालंय, कसं झालंय?
भारी, एक नंबर.
ए कसं झालंय करण, कसं झालंय?
लाल जवाब बोलते हे.
एक नंबर.
ए कसं झालंय?
लाल जवाब, अतिशय सुंदर.
एक नंबर, खतरनाक.
कोशिंबीर सोबत भारी लागते रे.
आम्ही खाऊन बघतो.
टीव्हीला.
अजून का?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर आहे.
1 वाजता करायला घेतलेली होती, आता 4:30 वाजलेत आणि आता आम्ही बिर्याणी खायला बसलोय.
काय?
4:30 वाजता झाली आणि आता लगेच खायला बसलेलो आहे. तुम्ही पण या जेवायला.
अंकु.
काय रे टाकू काय भातात?
काय? हा.
आणि पूर्ण भात संपलेला आहे, आपला बिर्याणी संपलेली आहे पूर्ण.
आता कवर काय
सर्वांचे जेवण झालंय.
विनायकचा मित्र तो शेवटी विनायकची गोटी. लाय तुझा मित्र तो.
डोकं फिरवू नको इथं माझं, नाही एक खणखण मारा बस माझा.
हो, तुझा मित्र लाय तुझा. हो, सांग नाही आहे असं म्हण ना तू.
तुला काय असेल ना माझ्याकडे असेल.
बिर्याणी खाऊन झाली आणि आता भांडी घासायची वेळ आले.
पार्टी करा अर्धी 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 तो घास एक नसतं घासू नको.
आणि विनायकचा टोप होता त्यामुळे त्याला धुवायला लागतोय. तिने काम बिमलाही केला नव्हतं.
ह्याच्यातली अर्धी दोन तीन भांडी घास आणि हा दोन तीन.